नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आजची आपली Recipe तुम्हाला मे बी टायटल बघून समजलं असेल. प्रत्येक मालवणी माणसाचं सोल Food आपण बनवलं या ब्लॉगमध्ये, ते म्हणजे पीठी भात आणि मच्छी Fry. मच्छी तर तुम्ही कोणतीही तुम्हाला आवडेल तशी ती घेऊ शकता, सुकट घेऊ शकता, पण मेन आहे पिठी जी कुळथाचीच बनते. आणि मस्त Mumbai मध्ये थंडी पडली आहे, हळूहळू चालू होते आणि त्या वातावरणामध्ये गरम गरम पीठी भात आणि मच्छी Fry एक नंबर कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करून बघा. काही असं स्पेशल करायचं आहे, काही इन्ग्रेडियंट लागणार आहे अजिबात नाही. फक्त कुळथाची पिठी, मसाला, मीठ, हळद, कांद्याची फोडणी, बस. नक्की ट्राय करून बघा, कसे वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अजून काही रेसिपीज आम्ही ट्राय करायला पाहिजे ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे. लाईक करा, शेअर करा आणि नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सविद नाथ सविद नाथ सविद.
आपण पिठीसाठी तर तेल गरम करत ठेवलं इथे आणि इथे मी आधी सगळी तयारी करून घेतली आहे. कढीपत्ता घेतला आहे, कांदा, टोमॅटो आणि इथे मी पिठी म्हणजे जे कुळथाचं पीठ असतं ते मी इथे काढून ठेवलं आहे. आणि आता तेलामध्ये आपण फोडणी देऊया. कढीपत्ता, कांदा नीट भाजून घेऊया. जास्त काही काळा नाही करायचा आहे, गोल्डन वगैरे नाही, फक्त थोडा ट्रान्सलुसंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तेल आपलं छान तापल्यामुळे कांदा पटकन भाजून होईल. इथे आपला कांदा भाजतोय, त्याच्यामध्येच आपण टोमॅटो टाकूया आणि आता हे दोन्ही मिक्स करूया नीट. आणि हे जोपर्यंत आपलं भाजतंय तोपर्यंत इथे जे मी पिठी घेतली आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकते आणि त्याची हळूहळू मिक्स करून घेऊया. चांगलं पातळ असं पेस्ट करून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण पिठी ॲक्च्युली बनवणार तेव्हा त्याच्या गुठळ्या नाही राहणार पिठीमध्ये. सो चांगलं मिक्स करून घेऊ. हळूहळू पाणी ॲड करून आपण मिक्स करून घेऊ. असं एकदम बारीक त्याचं म्हणजे पातळ अशी पेस्ट व्हायला पाहिजे, गुठळ्या नाही राहायला पाहिजेत, एकदम नीट मिक्स झालं पाहिजे.
इथे आपला कांदा टोमॅटो नीट भाजून घेतलाय, त्याच्यामध्ये मी हळद टाकते. आणि या स्टेजला ना जर तुम्हाला मसाला नाही टाकायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची टाकू शकता. मी ऑफकोर्स मसाल्याची बनवते, मालवणी मसाला टाकतोय आपण. छान मिक्स होतोय. आणि हा मसाला भाजून घेऊया आपण आणि मग ह्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी ॲड करूया. आपण काही इथे नवीन असं काही रेसिपी नाही दाखवत आहे पिठीची, सगळ्यांनाच पिठी माहिती आहे कशी बनली जाते. ही फक्त एक मालवणी पद्धत दाखवतोय त्यातल्या त्यात. आणि आता काय Mumbai त थोडं छान असं थंडी पडली आहे, पावसाळ्यात थंडीमध्ये Peethi bhat आणि मच्छी Fry हे मालवणी माणसाचं एकदम सोल Food असतं. सो तेच चालू आहे आज. इथे आपला मसाला भाजला गेलाय नीट, इथे आपली पिठी पण नीट झाली आहे. आणि आता ह्या मसाल्यामध्ये आपण जेवढी आपल्याला पिठी बनवायची आहे तेवढं आपण पाणी टाकणार आहे आणि ते पाणी उकळून घेऊया आपण. इथे मी मच्छी फ्रायसाठी तेल गरम केलंय. मच्छी फ्रायची रेसिपी मी बऱ्याच वेळा दाखवली आपल्या चॅनलवरती. आपलं दुसरं चॅनल आहे अनिरुद्ध प्रवास, त्याच्यावरती पण आपण बऱ्याचदा मच्छी Fry दाखवली आहे. तुम्हाला हवं असेल तर आम्ही एखादा व्हिडिओ लिंक करून देऊ. आणि इथे आपलं पाणी उकळायला सुरुवात झाली आहे हळूहळू, जरा नीट उकळू दे पाणी. पाणी उकळलं एकदा की मग आपण ह्याच्यामध्ये पिठी टाकूया आपली. इथे पाणी आपलं उकळलं आहे, गॅस स्लो केला आहे मी आणि ह्याच्यामध्ये मी आता आपली पिठी टाकते. आणि आता मिक्स करून घेऊया. आता ही सध्या ना तुम्हाला खूप पातळ वाटत असेल पिठी, पण ही उकळली ना की थोडी घट्ट होईल. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा किंवा हीच कन्सिस्टन्सी हवी असेल पिठीची, भाताबरोबर खायला किंवा चपातीबरोबर वगैरे भाकरीबरोबर खायची असेल तर तुम्ही पाणी जास्त टाकू शकता आणि मग नंतर हळूहळू उकळली की ही कन्सिस्टन्सी होईल आपल्या पिठीची. आता याला आपण थोडं एक उकळ काढून घेऊ आणि मग बाकीच्या गोष्टी टाकू याच्यामध्ये. आपली पिठी उकळायला लागली आहे आणि याच्यामध्ये आपण आता मेन इन्ग्रेडियंट टाकूया, ते म्हणजे खोबरं. आणि आत्ताच ह्याच्याबरोबर आपण ह्याच्यामध्ये मीठ पण टाकूया.
मिक्स करूया आणि पिठी जरा उकळू दे. पिठी झाली आहे हे असं ओळखायचं म्हणजे ना पूर्ण घरभर तुमचं छान असा पिठीचा सुगंध दरवळत राहणार. सो तोपर्यंत आपण पिठी उकळवायची जोपर्यंत आपल्या घरात असा छान सुगंध येत नाही. इथे आपली जशी जशी पिठी उकळते तशी तशी थोडी घट्ट होत चालली आहे. जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही कुळथाचं पीठ कमी वापरा, पाणी जास्त वापरा. म्हणजे तुम्हाला जी कन्सिस्टन्सी एकदम पातळ हवी असेल ती जी आपण बेसिकली हॉटेलमध्ये जशी खातो ना पातळ असते ती, तसं तुम्ही कमी पीठ आणि जास्त पाणी वापरून करू शकता. खरं तशी घट्टसर भाकरीबरोबर आणि भाताबरोबर खायला छान वाटते. ह्याला उकळू दे चांगलं. मच्छी Fry आपण करून घेऊया जोपर्यंत आपली पिठी उकळते. छान आपण आता कवरिंग केलंय, कोट केलंय मस्तपैकी मच्छीला आपल्या. Surmai घेतली आहे मी. तुमच्याकडे जास्त कोणती मच्छी खाल्ली जाते आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्याकडे Surmai, बोंबील, Prawns. छान पिठीचा सुगंध येतोय. आता मी इथे कोथिंबीर ॲड करते आणि थोडं उकळू दे अजून आणि मग आपली पिठी तयार आहे. आणि असा आपला Peethi bhat आणि मच्छी Fry रेडी आहे.